SANGLI जिल्ह्यातील सर्व तालुक्यात लोक अदालतीचे आज शनिवारी आयोजन करण्यात आले होते. या लोक अदालतमध्ये एक हजार नऊशे एकोणचाळीस दावापूर्व प्रकरणे तडजोडीने तर सर्व न्यायालयांनी मिळून एक हजार चारशे सदुसष्ट प्रलंबित प्रकरणे अशी एकूण तीन हजार चारशे सहा प्रकरणे निकाली काढली. जिल्ह्यातून एकूण अठ्ठावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख बत्तीस हजार नऊशे चौपन्न रुपयांची वसुली करण्यात आली. सदर लोकन्यायालयाचे आयोजन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी के शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली केले होते. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने SANGLIतील न्यायालयात तसेच जिल्ह्यातील तालुका स्तरावर लोक अदालतीचे आयोजन करण्यात येते. लोक अदालत दिवशी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी के शर्मा यांनी उपस्थित पक्षकारांना जास्तीत जास्त प्रकरणे तडजोडीने मिटवून घेऊन आपला मोलाचा वेळ आणि पैसा वाचवण्याचं आवाहन केलंय. मोटार अपघात, वाहन दावे यांच्या प्रकरणातील जखमी लक्ष्मण सूर्यवंशी यांना विमा कंपनीने गो डिजिट इन्शुरन्स कंपनीकडून प्रकरण दाखल झाल्यापासून एका आठवड्याच्या आत दोन लाख वीस रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली. तसेच मयत देवानंद चव्हाण यांच्या वारसांना पंच्याहत्तर लाखांची रक्कम विमा company Royal Sundaram insurance company यांच्याकडून देण्याचे आदेश देण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Sangli.